पडल भैया. नो सॉरी.
सोड दुसरा पण ये.
Thank you.
Taste तर बघू दे.
तो तिथं आहे खाली.
होय पप्पा, चांगलं होते का?
काय सांगताय? अरे वा वा वांगिंग टेस्ट एकटं गपचूप करायला लागलात. हे पप्पांची सवय झाली ना आजकाल.
काय होते, असू दे, करू दे.
हे बघा, हे बघा, लगेच बोलली सून.
काय तुम्हाला काय प्रॉब्लेम? तुम्ही पण करायचं नाही. काय काय
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आता फिरवायला आलेलो आहे bagheera ला. आता तुम्हाला एक दोन प्रकारचं वातावरण दाखवतो. सध्या इथं आहे अवेलेबल. इकडे बघू शकता मस्तपैकी सूर्य आलेला आहे, कडक म्हणजे ऊन पडणारच आहे. बघू शकता वातावरण मस्त झालं आहे. हे जसं तुम्ही आता इकडं जासाल असं तर इकडे बघू शकता पावसाचं वातावरण झाले, ढगाळ, पाऊस पडू शकतो. आणि इकडं आहे ऊन कडक, स्वच्छ आभाळ, निळं एकदम निळसर. विशेष आहे की नाही, इकडं ऊन आणि इकडं ढगाळ आभाळ आहे. हे स्वतःहून फिरला वा, मस्त आहे, व्हेरी गुड. तर इकडं ऊन पडले आणि इकडं पावसाचं वातावरण आहे. चला जाऊया वापस घरी, बघू जाऊया का? जाऊया म्हणते नाही, बरं चला. अजून एक काहीच, जसं इकडं ऊन आहे, सूर्य येतोय आणि इकडं कसं आभाळ आलेलं आहे, त्याचप्रमाणे इकडे चंद्र पण आहे गाईज, बघू शकता चंद्र आणि इकडं सूर्य आहे अजून. आता जवळपास 6 वाजून गेलेले आहेत. तर आश्चर्य आहे, आश्चर्य आहे की नाही बघा. एका साईडला सूर्य, एका साईडला चंद्र आहे, एका साईडला ऊन आहे, एका साईडला ढगाळ वातावरण आहे. तुला काय घंटा कळते तुला? काय मला फक्त वास घेऊन सुसू करू द्या बस, दुसरं काय नाही. माकड तोंडी. ही जरा तब्येत म्हणजे अशी सुधारली पण म्हणता येत नाही. बाहेर फिरते चांगलं, फक्त खाते आता, पण उलटी थोडी करते परत.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है।
कोण आहे माकड तोंडी? लगेच टव करते.
कशाला करता उगाच आपलं म्हणायचं त्याच्यावर ह्याच्यावर.
संपलेला आहे तो विषय. आपण गप बसून खुर्चीवर बसणे हीच आपली विनंती.
मग आता पोरं नोकरी लागली तर तुम्ही हे कमवायला लागले ते शांत बसत जावा. काय आणते ते आपण गपचूप खायचं.
हा
ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
खाना का गपचूप तर मिस्त्री पहिली सोड. हा आमचा पहिला हे आहे ठेका.
त्यांना सांग 1085 दुधाचा.
मला लय वाईट वाटलं बघ, लय म्हणजे लय.
तुम्हाला असलं चांगलं चुंगलं खाऊ वाटत नाही म्हणजे मग काय खाणार आहे तुम्ही?
तोंड बघा, तोंड जरा.
हा तोंड काय बघा, आई जीवाचं रान करून देते आणि ही ते काय
अगं बापरे, तोंड तोंड असं का?
मग मुठभर न्यावावा, चवीनं खावावा, केलाय आवडीनं आपल्या आईनं, असलं काय नाही.
मूर्ख माणूस. चला आवरू दे, जाऊ दे मला.
आणि इकडे इकडं इकडं चिवडा जातो, ह्या चिवड्याला नाव ठेवलं म्हणते.
आमचं साहेब इथं पसरलेत सगळीकडे पसरून पसरून नव्या करायला. आता डायरेक्ट तुम्हाला आल्यावर भेटतो काही. चला.
तसं नसतं कसं.
सुंगिंग इथं झोपला, इथं पडलाय माझा पुंगी.
त्याला घाला की एकदा.
होय का? थांबा की.
हा
होऊ द्या तरी.
काय चाललंय?
त्यांचं काय नसतं, ते काय चाललंय यांचा खेळ काय बघाय.
अरे बापर, काय
हा, लय चुरू नको. आधी कसलं होतं ही तरी.
हा हे बघा कसलं टेस्ट.
होय टेस्ट बघायला बाई पॅटीस.
अगं आहे रे.
ए आई दवा नवत ना कच्ची करते का तो भैया बुडबुड करतो.
हे बघा लहान बाळ
खिडकी खोल रे पवन तू.
हा ते काम करत असं.
हे असे पाव करायला ते दोन पाव असं मोठं.
भूतील बघा. <laughs> कुणा डोकं चाललंय एवढं दोघींच? एक हे पाव डोक्यातला आणि ते एक पाव आमचा पहिला जुना पाव आणि नवीन पाव.
ही हुशार दादा
कसं रे असं?
बघ की तर सांगायचं ना, चुकणार ना.
पॅटीस स्पेशल बघा.
मी केलं बरोबर, मला तर तसं नाही म्हणलं.
मम्मीनं पहिलं पण केलं तर हे वहिनीचंच काम आहे.
हा ठीक आहे, ते केलं पप्पा पण म्हणले तसं नाही तसं
ए हा ते ए थांबा थांबा. ओ पप्पा तुम्ही
वहिनीचं कामच तसलं असतंय.
येडं म्हणतं नसतं म्हणतं आंधळं कसं नसतंय तुमचं.
हा एड म्हणते नाचते काय आणि आंधळ म्हणते जळते काय असं म्हणते ना.
जळतंय काय बघा घ्या.
हे बघा हे दुसरी पण येत नाही तर म्हणून येत नाही तर त्रास कशाला घेताय दादा?
येडं म्हणतं नाचतं काय आणि बहिरं म्हणतं वाचतं काय.
हो
हे तुमच्या बाबतीत लागू येत नाही तर असं मध्ये मध्ये दोन दोन पाव करू नये.
हा
ए त्याचं काढायला येतंय हो दादा थोडं थोडं.
वारवा वांग्यांग
ते तिसरं
अहो आम्ही तसं सोडणार नव्हतो.
अवघड आहे. दादाचं भविष्य मी आता सध्या बघतोय.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
ए तसं सोडणार होतो आम्ही, एक एकच कळलं काय विचारा.
दादाचं भविष्य उज्ज्वल आहे पण
नाही नाही, चुकलं तर तिथं सावरत असली, व्यवस्थित करत असले.
बघ ना सावरायला येतंय ना.
हा त्यात काय
आणि पप्पा चुकीतून शिकतो, पप्पाची म्हण आहे, माणूस चुकीतून शिकतो, त्यामुळे काय नो टेन्शन.
ती बुडवून टाक.
काय हो पप्पा आज नो कमी.
पण माणूस चुकीत एक चुकी ठीक आहे हो, सारख्या चुकी करायला किती शिकायचं.
ए कधी चुकी गेलाय? ओ पप्पा आता बोलाव तुम्ही.
पहिल्यांदा चाललंय तिचं प्रॅक्टिस.
चला
बघ ना मम्मी.
तिकडे.
पडल भैया. नो सॉरी.
सोड दुसरा पण ये.
Thank you.
Taste तर बघू दे.
तो तिथं आहे खाली.
होय पप्पा, चांगलं होतं का?
काय सांगताय? अरे वा वा वांगिंग. टेस्ट टेस्ट गपचूप करायला लागलात. हे पप्पांची सवय जाय ना आजकाल.
काय होते, असू दे, करू दे.
हे बघा, हे बघा, लगेच बोलली सून.
काय तुम्हाला काय प्रॉब्लेम? तुम्ही पण करायचं नाही. काय काय होते? बरं, मला पण होता.
गरम हळूहळू खावा.
बघा कसं माझं काय पटणार आहे.
साहेबांना माहित नाही वाटत.
टाक मागं.
अरे, त्याच्यात का टाकते?
असं तव्यात भाजले तेव्हा.
पिवळी कसं होती?
पिवळी दिसायला लागली म्हणून.
पिवळी कशी होती?
हां हां.
पिवळी कसं काय बाबा, हिरवं दिसते,
बोलो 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 बोलो.
हळदीसारखं. हां,
हिरवी वाटते. हार टाकली का मम्मी?
अरे ते नाही काय.
हार टाकले असेल बाबा हिनं थोडीशी.
हळदाला काय धपाटे देवी
बोलो बोलो बोलो
चला
हळद टाकायला.
बोलो.
जुया.
नाही, पिवळी
आज आहे दोडक्याचं कालवण आहे, चपाती आणि स्पेशल
हिरवी दिसते
तव्यात भाजल्यामुळे लाल तवा.
पॅटीस केलेला आहे.
तू.
पॅटीस स्पेशल, जे पॅटीस आहे ते स्पेशल आहे.
ती गॅसवर म्हणतात.
तिथला बारका कांदा घ्या आणि बसा.
चला या बसा, लय दंगा चालू आहे तुमचा. बसा लवकर.
फोडणार आहे का बुकेन असं?
बुकिंग नसते ते चुरी नसते, सिस्टमॅटिक.
आणून फोडतो, आणून राहू दे, राहू दे, फोड.
हो का बाबा?
एकच बारका.
चला सुरू करूया.
अरे काय बरोबर आहे.
चला गाईज, ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.